नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, बँक ऑफ बरोदामध्ये 4000 जागा सुटलेल्या आहेत या ठिकाणी अप्रेंटायशिपच्या. या ठिकाणी बघा, तुम्ही जर अजूनपर्यंत हा फॉर्म भरलेला नसेल तर तुमची लास्ट डेट या ठिकाणी 11/3/2025 पर्यंत आहे. सुरू हा 19/2/2025ला झालेला आहे. या ठिकाणी आपण बघूया या ठिकाणी जागा कशा कशा आहेत, कुठं सुटलेल्या आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती आहेत. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहतील. चला तर स्टार्ट करूया. या ठिकाणी बघा, candidate can apply engagement in only one state. महत्त्वाची तुम्हाला मी काही या ठिकाणी कंडिशन सांगणार आहे. या ठिकाणी फक्त एका स्टेटसाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकतात. म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेटसाठी जागा आहेत, तर तुम्ही त्याच्यापैकी कोणत्याही एका स्टेटसाठी अप्लाय करू शकतात. यामध्ये बघा, the home district applicant as per address mention Aadhaar will be consider as a candidate first preference. तुमच्या आधारच्या बेसवर या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी पहिला प्रेफरन्स तुमचा घेतला जाणार आहे. या ठिकाणी बघा, तुम्ही दोनपेक्षा जास्त या ठिकाणी डिस्ट्रिक्टला तुम्ही ट्रेनिंग जर असेल तर दोनच या ठिकाणी चूज करू शकतात, हे एक लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, या ठिकाणी ट्रेनिंग जी आहे ती या ठिकाणी एक वर्षासाठी होणार आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी कॅन्डिडेट्सला जे अप्लाय करायचं आहे ते या दोन वेबसाईटमध्ये तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल. या ठिकाणी बघा, बँकची वेबसाईट आहे bankofbaroda.co.in किंवा BFSI याची वेबसाईट ही ती या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी बघा, एलिजिबिलिटी क्रायटेरिया या ठिकाणी दिलेला आहे ट्रेनिंगचा 1/2/2025 पर्यंत आणि तुमचं ड्युरेशन दिलेलं आहे. या ठिकाणी बघा, रजिस्ट्रेशन कॅन्डिडेट्स या ठिकाणी नॅप्स किंवा या नॅट्सच्या या ठिकाणी ऑफिशियल पोर्टलवर करायचं आहे. एज किती राहणार आहे? मिनिमम 20 वर्ष, मॅक्सिमम 28 वर्ष. या ठिकाणी तुमचं ग्रॅज्युएशन हे कोणत्याही ब्रँचमधून झालेलं असेल, फ्रिक्वेन्सीमधून तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, फक्त तुमचं डिग्री कंप्लीट पाहिजे. ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग आहे या ठिकाणी 12 मंथ, एक वर्षासाठी आहे, 12 महिन्याचं. या ठिकाणी बघा, ट्रेनिंगचे सीट दिलेले आहेत, इथं वेगवेगळे या ठिकाणी स्टेट दिलेले आहेत आणि त्याच्यासमोर त्यांचे वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी पदे दिलेली आहेत. या ठिकाणी बघा, 27 टोटल मिळून 27 या ठिकाणी जे स्टेट आहेत त्यांचं दिलेलं आहे. 16 क्रमांकाला बघा महाराष्ट्र दिलेला आहे. या ठिकाणी आपण बघूया, त्यासाठी 388 पदे आहेत सगळ्यात जास्त. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला सांगतो SC साठी, या ठिकाणी बघा SC साठी 38 पदे आहेत. त्यानंतर SC ST साठी 34 पदे आहेत, OBC साठी 104 पदे, EWS साठी या ठिकाणी 38 आणि अदरसाठी 174. त्याचप्रमाणे या ठिकाणी PWBD मध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी प्रत्येकी 4 आणि 3 पद दिलेले आहे. या ठिकाणी टोटल मिळून 388 पदे आहेत. तुम्ही अदर स्टेटलाही या ठिकाणी अप्लाय करू शकतात, परंतु कोणत्याही एका स्टेटमध्येच करायचं हे लक्षात ठेवा. या ठिकाणी बघा, डिस्ट्रिक्ट वाईज आणि स्टेट वाईज ट्रेनिंग सीट्स दिलेले आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी ट्रेनिंग होणार आहे त्याची सीट्स या ठिकाणी अवेलेबल आहे, जिल्ह्यानुसार दिलेलं आहे वेगवेगळ्या राज्यांचं. तर महाराष्ट्रामध्ये बघा, आपण बघणार आहोत वॅकन्सी 388 साठी. अमरावतीसाठी या ठिकाणी 10 वॅकन्सीज आहेत. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जे आत्ताचं नाव, 10 वॅकन्सीज आहेत. जळगाव या ठिकाणी 10 आहेत, कोल्हापूरसाठी सुद्धा 10 आहेत. मुंबई या ठिकाणी 122 आहेत, मुंबई सबअर्बन यासाठी 103 आहेत, नागपूरसाठी 10 आहेत, नाशिकसाठी 10, पालघरसाठी 6, पुणे 40, रायगड 10, सोलापूर 10, ठाणे या ठिकाणी 37. तर टोटल अशा म्हणून 388 वॅकन्सीज आहेत. या ठिकाणी तुमची ट्रेनिंग होणार आहे. इतर राज्याची सुद्धा या ठिकाणी डिस्ट्रिक्ट वाईज दिलेली आहे. एज रिलॅक्सेशन या ठिकाणी अप्पर एज लिमिट दिलेलं आहे त्यांनी. तुम्ही जर एज रिलॅक्सेशनमध्ये SC ST कास्टमध्ये असेल तर 5 वर्षाचा आहे. अदर बॅकवर्ड क्लास नॉन क्रिमिनलमध्ये 3 वर्षाचा आहे आणि अदर PWBDसाठी जे बेंचमार्क आहेत त्यांच्या या ठिकाणी कास्ट वाईज दिलेलं आहे 10 वर्ष, 13 वर्ष आणि प्रत्येकी 15 वर्ष. या ठिकाणी अप्लाय कसा करायचा तुम्हाला, तर कॅन्डिडेट should mandatory या ठिकाणी फर्स्ट तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. दोन या ठिकाणी नॅट्स अँड नॅप्सच्या या ठिकाणी पोर्टल दिलेले आहेत. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. डायरेक्ट त्या लिंकवर जाऊन तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन करून ॲप्लिकेशन करू शकतात. खाली या ठिकाणी बघा, तुम्हाला डॉक्युमेंट कशामध्ये पाहिजे ते दिलेले आहे. कलर स्कॅन कॉपी पाहिजे आधारची फ्रंट आणि बॅकची, हे JPEG फॉर्मॅटमध्ये पाहिजे. या ठिकाणी बघा, PDF फॉर्मॅटमध्ये सुद्धा तुमचे मार्कशीट असले पाहिजे, डिग्री सर्टिफिकेट असलं पाहिजे आणि बँकेचं जे पासबुक असतं ते सुद्धा PDFमध्ये असलं पाहिजे. बाकी सिग्नेचर, फोटो किंवा इतर जे डॉक्युमेंट दिलेले आहेत ते सगळे तुम्हाला JPEG फॉर्मॅटमध्ये 1 MBच्या साईजपर्यंत कमीत कमी पाहिजे. मग या ठिकाणी बघा, सिलेक्शन प्रोसेस दिलेली आहे त्यांनी. ऑनलाईन एक्झाम होणार त्याची तुमची, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि test of local language of स्टेटची होणार, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहताय तिथली लोकल लँग्वेजची टेस्ट पण ते घेणार आहेत. ऑनलाईन एक्झाम जी होणार आहे त्याच्यामध्ये बघा काय दिलेले आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप असेल, जनरल फायनान्शियल अवेअरनेस असणार आहे 25 क्वेश्चन 25 मार्कासाठी, क्वांटिटेटिव्ह अँड रिझनिंग ॲप्टिट्यूड आहे 25 क्वेश्चन 25 मार्कासाठी, कॉम्प्युटर नॉलेज 25 क्वेश्चन 25 मार्कासाठी आणि जनरल इंग्लिश जे आहे ते 25 क्वेश्चन 25 मार्क. असं टोटल मिळून 100 क्वेश्चन 100 मार्कासाठी आहे. 60 मिनिटाचा वेळ असणे. हिंदी आणि इंग्लिश हे दोन लँग्वेज तुम्हाला दिलेले असतील. या ठिकाणी बघा, प्रत्येक राज्याची या ठिकाणी भाषा दिलेली आहे. तुम्हाला कोणत्या भाषेशी तुम्हाला टेस्ट देणार आहे, तर महाराष्ट्रासाठी बघा तुम्ही मराठी तुम्हाला आलीच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये राहताय म्हणजे तुम्हाला मराठी बोलता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे आणि लिहिताही आली पाहिजे. त्यानंतर तुमचं मेडिकल फिटनेसचं जे आहे ते होईल, त्या ठिकाणी फायनल सिलेक्शन होईल. वेट लिस्ट असणार आहे तुम्हाला, वेटिंग लिस्ट, त्यासाठी ऑफिशियल वेबसाईटचा तुम्ही वापर करत राहा. या ठिकाणी खाली बघूया. या ठिकाणी तुम्हाला जर जॉब प्रोफाईल माहीत नसेल तर या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे, तो तुम्ही वाचून घ्या व्यवस्थितरित्या. या ठिकाणी तुम्हाला किती स्टायपंड भेटणार आहे, बेनिफिट काय भेटणार आहे या ठिकाणी दिलं आहे. मेट्रो आणि अर्बन ब्रँच जर असेल तर तुम्हाला 15,000 रुपये प्रति महिना भेटेल. रुरल सेमी अर्बन ब्रँच असेल तर 12,000 रुपये प्रति महिना भेटणार आहे. या ठिकाणी वेगवेगळे टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहे, ते तुम्ही या ठिकाणी व्यवस्थितरित्या वाचून घ्या. या ठिकाणी ॲप्लिकेशन फीस किती आहे ते महत्त्वाचं आहे. या ठिकाणी person with benchmark disability candidate जे आहेत 400 रुपये प्लस GST लागणार आहे. SC STसाठी आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी लक्षात घ्या 600 रुपये प्लस GST आहे. General EWS other backward class OBC candidate जे असतील ते 800 रुपये प्लस GST लागणार आहे. या ठिकाणी जर तुम्हाला ऑनलाईनमध्ये फॉर्म कसा भरायचा आहे याची स्टेप बाय स्टेप माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी दिलेली आहे, अवेलेबल आहे, तुम्ही ती व्यवस्थितरित्या वाचून घ्या.
त्यानंतर त्यांनी ॲनक्शर दिलेले आहेत वेगवेगळे या ठिकाणी, जे मेडिकल सर्टिफिकेटसाठी असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल तुमचं, तर वेगवेगळे या ठिकाणी दिलेले आहेत, ते एकदा बघून घ्या. हे सगळं असलं पाहिजे तुमच्याकडं. सेंट्रलच्या या ठिकाणी जागा आहेत, या ठिकाणी तुम्हाला OBC certificate सुद्धा लागेल, तर ते एकदा डॉक्युमेंट चेक करून घ्या तुम्हाला कोणते कोणते लागतात सगळं. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक महत्त्वाच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन या ठिकाणी भेटून जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.